अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. आतुतं केशव विष्णुरारी सत्यं जनार्दनं हंसनारायणं चैवमेकम् अष्टकं नामं शुभं केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपाद मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा. पूजा सत्यं मंत्र सत्यं सत्यं देवं निरंजनं गुरुवाक्य सदा सत्यम एकं परम पदम अन्यथा शरण. कोणत्या प्रकारचा भेद नव्हता आणि कोणीही आपल्याला प्रतिउत्तर कधी दिलं नाही का आमच्या मुलाला का चापट मारले म्हणून. तर अशा प्रकारचं सर्व नितांत प्रेम करणारे हे श्री क्षेत्र पालखेड भगवान पारेश्वराच्या नगरी जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली नगरी. आणि अशा ठिकाणी बघा हे जे होतंय ना, तर बाबाजी एक महत्वाची गोष्ट सांगायची की आपल्या पालखेडसारखं पालखेडसारखे गाव असताना त्या गावामध्ये आणि एक साधू आलेत महाराज. साधू आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या लोकांनी खूप अशी काय केलं, साधूंची सेवा केली. आणि सेवा केल्याच्या नंतर साधू महाराज एक महिन्याच्या नंतर त्या गावातून बाहेर निघले. बाहेर निघल्याच्या नंतर त्या साधूंनी सांगितलं की हे गाव वस पडो. साधूंनी काय विचार केला, हे गाव वस पडो. आणि पुढे गेले ते साधू महाराज. पुढे गेल्यानंतर दुसरं गाव त्यांना लागलं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व लोकांनी त्यांना दगड मारले. आणि दगड मारल्याच्या नंतर बघा त्या ठिकाणी ते पुढे गेल्यानंतर साधू महाराज त्या गावाला उद्देशून म्हणतात की बाबा ह्या गावाला कुणीकडेही जायची गरज पडू नये, ह्या गावाला इथंच सुख समृद्धी सारं प्राप्त हो. शिष्य बरोबर असताना आणि तो लहान शिष्य विचारतोय महाराजांना, महाराज ज्या गावाने तुम्हाला रात्रंदिवस सेवा केली त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला का हे गाव वस पडो, आणि ज्यांनी दगड मारले त्यांचा त्यांना आशीर्वाद आले की हे गाव कुठेही यांना जायचं का गरज पडू नये, इथंच यांना सर्व प्राप्त हो. याचं काय रहस्य आहे? तर महाराजांनी सांगितलं बाबा पालखेड सारखं गाव त्या ठिकाणी ज्या लोकांनी सेवा केली ना ते वस का पडो, कारण या पालखेड मधले प्रत्येक गावाला एक एक जण गेलं तर या पालखेडमध्ये जे संस्कार लागलेले ते संस्कार प्रत्येक गावाला ते लावल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून पालखेड गाव वस पडलं तरी चालेल का इथले प्रत्येक जे भक्त आहेत ते प्रत्येक गावाला जाऊन आणि आपले संस्कार जे पारेश्वराच्या सानिध्यात सद्गुरूंच्या सानिध्यात ते आपल्याला प्राप्त झालेले आहे ते दुसऱ्या गावाला जाऊन बघा आणि त्या ठिकाणी करतील. आणि मात्र यांना सांगितलं म्हणे हे काय भानगड आहे का तुम्ही ज्यांना सांगितलं की हे गाव इथंच भरभराटीत राहो, म्हणे यांनी दगड मारले ना तर हे दुसरीकडे जाऊन दगड मारू नये, त्याच्यापेक्षा त्यांना इथंच सर्व प्राप्त हो. तात्पर्य सांगायचं मतीचा अर्थ हे की पालखेड क्षेत्रामध्ये अशा पवित्र कुळामध्ये पवित्र तो देश पाव पावन पावना ते कुळ तेथे हरीशदास जन्म घेती. अशा प्रकारे भाग्यवंतांनो, या मुलांची परिस्थिती पहिली जर सर्वांनी जर आठवली तर इतकी काही बिकट होती, इतकी काही गरीब होती. आणि बघा, अशा अवस्थेत सुद्धा, कारण संत चरण रज लागता सहज वासनेची बीज जळून जाये. संतांच्या कोणत्याही संतांच्या सान्निध्यात गेल्यानंतर ते आपल्याला चांगल्याच प्रकारचे विचार सांगत असतात आणि विचार पटल्यानंतर बघा आपल्या उद्धाराची जीवनाची दशा आपल्याला प्राप्त होते. म्हणून भाग्यवंतांनो, महाराजांच्या सान्निध्यात जाऊन, नवे नवे दत्त भगवंताच्या सान्निध्यात जाऊन आणि आमचे प्रवीण भाऊ जे पत्रकार झालेत, लहानपणी छोटेसे होते, आता पत्रकार झाले आणि आम्हाला तर असं वाटलं आम्ही बोलायच्या ऐवजी त्यांचंच प्रवचन ऐकत राहावा, असे शब्द त्यांच्याकडून बघा खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. आणि अशा आपल्या मुलांमधून अशा प्रकारचे निर्माण झाले त्याला खूप आम्हाला सुद्धा स्वाभिमान वाटतो. जास्त काही बोलायचं नाही, कारण आम्हाला उजूक आता बोलठाण इथं आमचे ज्ञानानंद गिरीजी महाराज आणि त्यांच्याही आश्रमाचं त्या ठिकाणी भूमिपूजन आहे. तर सर्वांना जय जनार्दन, जय बाबाजी.